Marathi advice चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना डिसेंबर 2018 पासून देशभरामध्ये लागू करण्यात आलेली आहे. ही योजना भारत सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या PM किसान योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना दर वर्षाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून केली जाते. हे पैसे 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयांचे 3 हप्ते शेतकरी बांधवांच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात. 20वा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे. अशातच पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याबाबतीत एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता येत्या शुक्रवार 20 जून 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र ही तारीख सरकारकडून अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाही. रिपोर्टनुसार 9 कोटीहून अधिक शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांचे eKYC, आधार जोडणी आणि जमिनीच्या नोंदी पडताळणी पूर्ण झाल्याची खात्री करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. यापूर्वी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधील भागलपूर येथून 19वा हप्ता जारी केला होता, ज्यामध्ये 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना 22,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे बँक खात्यात जमा करण्यात आली होती. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची रक्कम 10 कोटी 4,67,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात आली होती. आता पण देशभरातील जवळपास 10 कोटी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. इकडे लक्ष द्या, 20व्या हप्त्याचे 2,000 रुपये मिळवायचे असल्यास शेतकऱ्यांनी देखील काही नियम व अटीचे पालन करणे आवश्यक आहे. यामध्ये महत्त्वाची अट म्हणजे eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. जर का तुम्ही eKYC केलेली नसेल तर 20व्या हप्त्याचे पैसे बँक खात्यात जमा होणार नाही. सरकारकडून या संदर्भात देशभरामध्ये मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत बनावट व फेक लाभार्थ्यांना वगळून खऱ्या व पात्र शेतकऱ्यांची निवड केली जात आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांनी अजून देखील नोंदणी केलेली नाही, म्हणजे या शेतकरी बांधवांनी अजून रजिस्ट्रेशन केलेले नाही. त्यामुळे जर का तुम्ही अद्याप देखील पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत सहभागी झाला नसाल तर 20व्या हप्त्याचे 2,000 रुपये मिळवण्यासाठी लवकरात लवकर नोंदणी करून घ्या.